पंचेचाळीस आदिवासी जमातीचे लोक राज्यात राहतात आणि खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या संस्कृतीला समृद्ध करण्याचं काम आमच्या आदिवासी समाजानं केलं आहे, असे गौरवोद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढले. भगवान बिरसा मुंडा यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त नागपुरात जनजातीय गौरव वर्ष आणि सांस्कृतिक महोत्सवाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी केंद्रीय राष्ट्रीय महामार्ग मंत्री नितीन गडकरी उपस्थित होते. गौरव वर्षाच्या निमित्तानं राज्याच्या कानाकोपऱ्यातून लोक गौंड राजे बख्त बुलंद शाह यांच्या सन्मानार्थ आले होते. भगवान बिरसा मुंडा हे आदिवासी अस्मितेचं, अभिमानाचं आणि स्वाभिमानाचं प्रतीक आहे. त्यांनी देशाला दिलेल्या योगदानाचं महत्त्व गडकरी यांनी यावेळी अधोरेखित केलं. आदिवासी मुलामुलींमध्ये उत्तम गुण आणि शक्ती आहे, त्यांना योग्य संधी मिळत आहे, असं नितीन गडकरी यावेळी म्हणाले. यावेळी आदिवासी जनजातीच्या विद्यार्थ्यांसाठी घेण्यात आलेल्या स्पर्धेतल्या विजयी युवकांना सन्मानित करण्यात आलं. जनतेच्या कल्याणासाठी आम्ही अविश्रांत मेहनत.